सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक आणि विद्यार्थी मित्रांनो, ए आय शिका या मालिकेतील स्पर्धेतील सर्व प्रश्नांच्या उत्तरांसाठी तुम्ही या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये दिलेल्या व्हिडिओंना क्लिक करून उत्तरे प्राप्त करा. तसेच आपले यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आजचं कूपन क्रमांक चाळीस, सामान्य व्यक्तीने ए आयला काय मानायला हवे आणि कूपन क्रमांक चाळीसचं अचूक उत्तर आहे एक, साधन. हे उत्तर आपल्याला जरा अवघड वाटत असल्यामुळे याच्या पृष्ठर्थ या ठिकाणी एक बाईट दिलेला आहे की ए आय ने ए आयला सामान्य माणसांनी साधन मानायला हवे, याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणून कूपन क्रमांक चाळीसचं उत्तर लिहिताना वाचकांनी विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक साधन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करायची आहे. वाचक मित्र हो, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून उत्तरे दिली जात असल्यामुळे तुम्ही ती काळजीपूर्वक पहा, अभ्यासा आणि मगच आपली उत्तरे नोंदवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. धन्यवाद.